नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
मांजरीवाडी तालुका चिकोडी येथील ग्रामदैवत श्री महालक्ष्मी, श्री गणपती व श्री सरस्वती यात्रेच्या शर्यतीमध्ये नरवाड येथील सचिन कट्टीकर यांच्या बैलगाडीने प्रथम क्रमांकाचे पंधरा हजार एक रुपयाचे बक्षीस व मानाची ढाल पटकावली, तर द्वितीय क्रमांकाचे दहा हजार एक रुपयाचे बक्षीस शिरगुप्पीचा बंडू सुळकुडे यांनी, तर तृतीय क्रमांकाचे पाच हजार एक रुपयाचे बक्षीस इचलकरंजीच्या युवराज चव्हाण यांच्या बैलजोडीने पटकावले. या शर्यतीत अकरा बैलगाडीचा समावेश होता. घोडागाडी शर्यतीमध्ये प्रथम क्रमांकाचे पाच हजार एक रुपयांचे बक्षीस अंकलीच्या ज्ञानेश्वर पाटोळे यांनी, तर द्वितीय क्रमांकाचे तीन हजार एक रुपयाचे बक्षीस कागवाडच्या पोपट पाटील यांनी पटकावले, तर तृतीय क्रमांकाचे दोन हजार एक रुपयाचे बक्षीस संतोष काळे व येडूरवाडीच्या मेजर यांना विभागून देण्यात आले. या शर्यतीत अकरा घोडागाड्यांचा समावेश होता. कबड्डी स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांकाचे सात हजार पाचशे एक रुपयाचे बक्षीस वेलूरच्या शिवछाया संघाने पटकावले. द्वितीय क्रमांकासाठी असलेले पाच हजार एक रुपयाचे बक्षीस सांगलीच्या सांगली स्पोर्ट्स या संघाने पटकावले, तर तृतीय क्रमांकाचे तीन हजार एक रुपयाचे बक्षीस इंगळीच्या श्रीराम स्पोर्ट्स संघाने, तर चौथ्या क्रमांकासाठी असलेले दोन हजार एक रुपयाचे बक्षीस मांजरीवाडीच्या युवा संघटना या संघाने पटकावले. शूटिंग व्हॉलीबॉल स्पर्धेत सांगलीच्या सांगली शहर संघाने प्रथम क्रमांकासाठी असलेले सात हजार एक रुपयाचे बक्षीस पटकावले, तर द्वितीय क्रमांकासाठी असलेले पाच हजार एक रुपयाचे बक्षीस मणेराजुरीच्या यूथ फाउंडेशनने पटकावले. तृतीय क्रमांकासाठी असलेले तीन हजार एक रुपयाचे बक्षीस कोल्हापूरच्या कोल्हापूर जिल्हा संघाने, तर चौथ्या क्रमांकासाठी असलेले दोन हजार एक रुपयाचे बक्षीस मळणगाव संघाने, पाच ते आठ क्रमांकासाठी असलेले एक हजार एक रुपयाचे बक्षीस अनुक्रमे शेळेवाडी, कुपवाड, जयहिंद, इचलकरंजी, कुंडल शुगर या संघाने पटकावले. देशी गायीच्या प्रदर्शनामध्ये शिरगुपीच्या अक्षय अकिवाटे यांची गाय प्रथम आली. अकिवाटच्या स्वप्नील कुपवाडे यांच्या गायीने द्वितीय क्रमांक पटकावला, तर कुसनाळच्या गोमटेश चौगले याच्या गायीने तृतीय क्रमांक पटकावला. त्यांना अनुक्रमे एक हजार पाचशे एक, एक हजार एक, पाचशे एक रुपये असे बक्षीस देण्यात आले. यावेळी शर्यती पाहण्यासाठी पंचक्रोशीतील शर्यत शौकीन उपस्थित होते. यात्रा व शर्यत व्यवस्थित पार पाडण्यासाठी यात्रा कमिटी व ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. एस बी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.